Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
अहिल्यानगर जिल्ह्यात ठिकठिकाणी मोटरसायकल, गाड्यांचे टायर व हॉटेलमधील साहित्य चोरणाऱ्या राहुरी फॅक्टरीतील एका महिलेसह तरुण तरुणीच्या टोळीला राहुरी पोलिसांनी गजाआड केलंय. या टोळीची म्होरक्या असलेली राहुरी फॅक्टरीतील रेखा पवार हिनं 16 वर्षीय अल्पवयीन मुलाला धमकावून बळजबरीनं चोऱ्या करायला भाग पाडल्याचं उघड झालंय. राहुरी पोलिसांनी चार जणांच्या सदर टोळीस अटक केली आहे. पाच मोटरसायकल, गाड्यांचे टायर, हॉटेलमधील साहित्य, गुन्ह्यात वापरलेली गाडी असा एकूण 4,25,400 रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला. राहुरी व MIDC Ahilyanagar police Thane येथील एकूण चार गुन्हे उघडकीस आलेत. आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता व्यक्त होते. राहुरी पोलिसांनी टोळीची म्होरक्या रेखा शरद पवार, वय 29, राहणार प्रसादनगर, विक्रांत संजय ससाने, वय 21, अमिषा सिलिमान सय्यद, वय 21, राहणार प्रसादनगर, राहुरी फॅक्टरी यांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, police head constable Sandeep Thange, Vijay Navale, Suraj Gaikwad, Rahul Yadav, Pramod Dhakane, Satish Kurade, Nadeem Shaikh, Jaydeep Bade आदींनी केले.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.